खेड तालुक्यातील आयसीएस महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांकडून शिक्षकांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाच्या विविध शाखातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गुरुजनांविषयी आपले प्रेम आणि आदर व्यक्त केला. त्याचबरोबर कार्यक्रमाधिकारी केळकर आणि सुप्रिया काडगे, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर CR Salunkhe यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांनी या प्रसंगी मुलांना मार्गदर्शन केलं. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी सुधाकर मस्के, अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक योगेश खलाटे, वाणिज्य विभागाचे प्राध्यापक दीपक साबळे तसेच इतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वयंसेवक रफी जुईकर आणि अहमद परकार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मुबीन कादिरी यांनी केलं.